जय महाराष्ट्र सर्वांना. महाराष्ट्रामध्ये मराठी हवीच या विषयावरती आम्ही आणि आमच्या सकट संपूर्ण महाराष्ट्रात राहणारी जनता महाराष्ट्र या विषयावरती पेटून उठलेलं आहे की जर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशातले लोक आपलं पोट भरण्यासाठी येतात तर या महाराष्ट्रात येऊन तुम्ही मराठी का बोलत नाही किंवा मराठीचे संस्क संस्कार तुम्हाला काय घ्यायचे नाही आहेत, असा एक प्रश्न उभा राहतो. कारण इथे येऊन तुम्ही सगळ्या भाषा बोलू शकता, फक्त मराठी नाही बोलत. तर म्हणून प्रेमाने सांगून बघितलं पण कोण अरेरावीची उत्तरं येतात, त्यामुळे शेवटी मग जे आहे ते आपल्यासमोर आहे. तर या सगळ्या विषयानंतर शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांचे काही स्टेटमेंट्स मागील काही दिवसांपासून प्रसारमाध्यमांमध्ये येत आहेत की हिंदू धर्मामध्ये मध्ये मारून शिकवणं नाही आहे, प्रेमाने शिकवणं आहे आणि मराठी शिकली पाहिजे पण मारून नाही शिकवायची, असं बरेच स्टेटमेंट त्यांचे आम्ही ऐकलेत. पण मला त्यांना त्यांचा अतिशय सन्मान आहे, कारण ते शंकराचार्य आहेत, संपूर्ण देशामध्ये भ्रमण करतात आणि आता त्यांनी इच्छा दाखवली की मी सुद्धा मराठी शिकेन आणि त्यांच्याकडे एक मराठी शिक्षक त्यांना मराठी शिकवण्यासाठी सुद्धा गेले. तर ते म्हणाले दोन महिन्यात मी मराठी शिकतो आणि त्यांचं स्वागत आहे ह्या विषयावरती. फक्त त्यांना एक गोष्ट मी सांगू इच्छिते ह्या माध्यमातून की या महाराष्ट्रामध्ये जे पण माणसं इथे त्यांच्या दोन तीन पिढ्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत, काही दहा वर्षापासून राहतात, काही तीस वर्षापासून राहतात, ते इथे राहतात म्हणजे काय नेमकं, त्यांना इथल्या जनतेने, आम्ही मराठी माणसाने त्यांना अतिशय प्रेमाने अतिशय आदराने वागवलं म्हणून ते इथे राहिले, त्यांचे पोट पाणी भरतायत, त्यांची प्रॉपर्टी इकडे झालेली आहे. डायरेक्ट कोणीही कुणाला मारत नसतं शंकराचार्यजी, तुम्हाला मी सांगेन, कारण इथे प्रेम मिळतं म्हणून देशातली सगळी लोकं आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन स्वतःचं पोट भरतात. पण ते पोट भरत असताना जर तुम्ही या मातीची, या संस्कृतीची, या भाषेची जर तुम्ही इज्जत नाही राखणार तर शेवटी, आणि मराठी माणसाला जर तुम्ही चिडवून द्याल, चितवून द्याल, मग काय होणार आहे? शंकराचार्यजी, मी हात जोडून तुम्हाला विनंती करते की जसं तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना सांगताय की तुम्ही मारून शिकवू नका, तसंच तुम्ही इतर प्रांतातल्या लोकांनाही सांगा की अशी वेळ येऊच देऊ नका. तुम्ही अतिशय प्रेमाने त्या राज्यामध्ये पोट भरता तर तुम्ही अतिशय प्रेमाने तिकडची भाषा ॲक्सेप्ट केली पाहिजे, तिकडचं कल्चर, तुम्ही संस्कृती ॲक्सेप्ट केली पाहिजे. हे शंकराचार्यांनी जेव्हा भारत भ्रमण करतील तेव्हा तिथल्या जनतेला त्यांनी हे निवेदन केलं पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शंकराचार्य यांनी धार्मिक प्रसार, धार्मिक प्रचार करावा.
राजनेता किंवा राजकीय घडामोडी किंवा अशा भाषावाद, प्रांतवाद या विषयावरती बोलणं शंकराचार्यांना बरं वाटत नाही, बरं वाटणार नाही. जर तुम्हाला करायचंच असेल याच्यावरती प्रबोधन तर मराठी माणसांच्या बाजूने मी शंकराचार्यांना एक निवेदन देईल की तुम्ही जेव्हा भारत भ्रमण करता तेव्हा तिथल्या लोकांना तुम्ही हे सांगा की ही वेळ येऊ देऊ नका. जर तुम्ही तिकडे तीस वर्षापासून किंवा तुमच्या दोन तीन पिढ्या त्या महाराष्ट्रात झालेल्या आहेत, याचं कारण तिथल्या लोकांनी तुम्हाला ॲक्सेप्ट केलं आहे, तुम्हाला प्रेमाने वागवलं आहे, तुम्हाला आदराने इथे आपलंसं केलं आहे, म्हणून तुम्ही तिथे राहता, तुमची सुरक्षा इथे आहे, तुमची मुलं बाळं इथे सुरक्षित आहेत, तर मग त्या मातीचा, त्या भाषेचा का सन्मान करू नये असा एक प्रश्न उभा राहतो. आणि शंकराचार्यांनी हे भारत भ्रमण करतील तेव्हा हे सगळ्यांच्या समोर मांडावं, कारण आम्हीही हिंदूच आहोत आणि फक्त हिंदू म्हणजे भाषा नाही आहे, तर ह्या महाराष्ट्रात किंवा भारतातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्या धर्माची लोकं राहतात आणि ते तिथली स्थानिक भाषा बोलतात, त्याच्यामुळे भाषेचा धर्माचा कुठलाही संबंध नाही आहे. पण मराठी भाषा ही मराठी संस्कृतीची नाळ आहे. जर मराठी भाषा टिकलीच नाही तर मराठी संस्कृती कशी टिकेल शंकराचार्यजी? आणि आपला देश हा तिथल्या संस्कृतीवरती उभा आहे, हे मला सांगायची गरज नसावी. आणि मला असं वाटतं आमची संस्कृती हे टिकवण्याचं जसं आमचं कर्तव्य आहे तसं बाहेरून येणाऱ्या लोकांचं सुद्धा तेवढंच कर्तव्य आहे, कारण हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रच काय, भारतात जेवढे राज्य आहेत त्या राज्यांना राज्यांची एक स्थानिक कल्चर आहे, स्थानिक भाषा आहे आणि त्या त्या भाषेचा सर्वांनी आदर राखलाच पाहिजे. म्हणून शंकराचार्यांना मनापासून एक तर धन्यवाद, कारण तुम्ही मराठी भाषा शिकण्याची तयारी दाखवली, पण त्याबरोबर तुम्ही हेही मांडलेलं आहात की मारून शिकवता येत नाहीये, तर ती परिस्थिती बाहेरच्या राज्यातल्या लोकांनी आणू नये अशी मी विनंती करते. आम्हालाही हौस नाही की कोणाला मारायला, पण तुम्ही जर मराठी भाषेचा तिरस्कार तुमच्या शब्दातून जर दिसत असेल, मराठी भाषेला जर तुम्ही फालतू बोलत असाल तर मग शेवटी जे आहे हे सर्वांच्या समोर आहे. तेव्हा बघा, शंकराचार्यांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोचावा, कारण मला असं वाटतं की त्यांनी जर सर्वांना घोषणा दिली तर बरेच त्यांना मानणारे फॉलोअर्स आहेत, ते याकडे लक्ष देतील गांभीर्य गांभीर्यतेने. आणि शंकराचार्यजी, तुम्ही धर्माबाबत जेव्हा प्रसार आणि प्रचार करता तेव्हा तुम्ही सगळ्या लेवलमधनं निरपेक्ष भावनेतून तुम्ही हा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे असं मला वाटतं. कुठलाच धर्म मारायला शिकवत नाही.
आणि मराठी माणसं अतिशय प्रेमळ आहेत, मराठी वाणी अतिशय प्रेमळ आहे. त्याच्यामुळे इथे येणाऱ्या लोकांनी तसंच प्रेमाने राहावं, आमची भाषा, आमची संस्कृती ॲक्सेप्ट करावी, एवढंच आमचं म्हणणं आहे. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.